चलो, स्टडी कंप्लीट झालं आहे?
नाही, थोडं बाकी आहे.
नाही, स्टडी झालं तुझं, ते लर्न करायचं बाकी. थांब बघू. गाईस नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वात मजेत असतील आणि मी मजेत आणि मी दीपिका दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप मनावर स्वागत करते. आणि झाली मस्त सकाळ आणि सर्वांना तुम्हाला गुड मॉर्निंग. आजचा दिवस मस्त तुमचा आनंदित जावो, सुखसमाधानात जावो. आणि आता वाजलेत साडेदहा आणि सानूची आंघोळ वगैरे झाली आहे. आणि आज आहे सानूचा स्कूलचा फर्स्ट डे, आज आहे बारा जून. तर हा vlog
फर्स्ट डे तर कधीपासून झालं?
तसं नाही का, म्हणजे आता सुट्टीनंतर जो पहिला दिवस ना, ते तसं सांगायचं मला. तर आता स्टडी हॉलिडे होमवर्क आलेला तो सर्व कंप्लीट झालं तिचा, बट मी एकदा चेक करून घेते परत, म्हणजे थोडंफार काही राहिलं असेल तर कंप्लीट करायला बरं. आणि बघू आजचा दिवस कसं जातो, मी शेअर करते तुमच्यासोबत. आणि बघा माझे केस आणि तेलाची रेसिपी बघितली असेल तुम्ही तर खूप छान आहे तेल, ते छान झालं आहे माझं, बनवून रेडी झालं आहे. तर यूज केलं मी एक दोन वेळेस, तर छान मला वाटलं आणि छान शांत पण वाटतं मस्त. नक्की ट्राय करून बघा ते तेलाची रेसिपी पण. आणि आता चला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय मला शेअर करता येईल तुम्हाला मी नक्की शेअर करते. आणि आता बघा सानूचा स्टडी मी चेक करते आणि स्वयंपाक करायला मी घेतलेला अगोदर टोमॅटोची चटणी बनवायला घेतलेली, बट हिचं आवरून झालं तर म्हटलं चला आता. आणि सानू युनिफॉर्म घालून घेते दहालाच, कारण मग ती खूप स्लो स्लो घालत असते, त्याच्यापेक्षा ते आंघोळ करते त्यावेळेस तिला मी घालून ठेवते. आणि आता बघूया काय पेंडिंग आहे काय नाही, चेक करून घेते नंतर.
माझ्याकडे ना पूर्ण तीन तीन हायफाय वाले पेन पेन्सिल्स बघा. एक ही ही बघा युनिकॉर्न वाली, एक ही ब्ल्यू वाली पेन पेन्सिल आणि ही एक पिंक वाली.
सानूच्या दोन दोन पेन्सिल बघा. आणि थर्डवाली कुठे? आणि थर्डवाली ही है ना, छान छान.
तर
आणि आहे सानूची कंपोज बॉक्स, सानूची बॅग, सानूची बॉटल वगैरे भरायची बाकी. सानूचे बुक्स बघा किती आहेत, यात पण आहेत एक्स्ट्रा, ह्या टाइम टेबल भरलेल्या असतात त्या आहे आणि एक्स्ट्रावाला एक ठेवते मी.
मम्मा, तुम्ही मला दादरवरून, मम्मा,
बोल.
अं, तुम्ही दादरला मला बॅग का नाही घेऊन आले?
हा भेटली नाही बेटा, काय करणार आपण. हे बघा आता भाजी रेडी झाली माझी. आणि आज मी केली टोमॅटोची चटणी, इकडे झालं. आणि टोमॅटोच्या चटणीसोबत चपाती. तर चपात्या पण मी स्टार्ट केलं करायला. आणि सानूला जेवण देते मी आता. सानू पण रेडी झाली पूर्ण, सानूचं स्टडी पण झालं आहे. आणि सानूला राईम्स लर्न करायची होती, बट तिची ऑलरेडी लर्न होती, तर मला काही टेन्शन नाही झालं. चला म्हटलं आहे लर्न तर काही हे नाही. तर आता पटापट दोन तीन चपात्या करून घेते, म्हणजे तिचं टिफिन पण होऊन जाईल आणि सर्व जेवण पण होऊन जाईल. जेवणाला दोन चपात्या देईल तिला मी. आणि आज नाश्ता वगैरे काही केला नाही तिने, फक्त चहा बिस्किट खाल्लं, दूध पण नाही पिलं.
म्हटलं आता चल जेवून घे. आता वाजले साडे अकरा.
एवढं फास्ट तुम्ही हे लग्न करतात?
करावं लागतं बाबू. साडे अकरा वाजले आता. सानू जेवून घेईल आणि बस येणार आहे साडेबाराला तिची. तर तोपर्यंत आवरून होऊन जाईल आरामात. माझी कामं पण झाली सर्व, स्वयंपाक बाकी होतो फक्त. तर आता पटापट आज सानू आणि बरेच दिवसानंतर जाते तर मला मनातनं कसं तरी होतं आहे, कारण मुलं एवढे दिवस घरी असतात आणि लगेच अचानक स्कूलला जातात. तर बट काय त्यांचं फ्युचर आहे, त्यांना स्कूलला पाठवावंच लागेल. थोडं मन घट्ट करून त्यांच्या चांगल्यासाठी. शेवटी एक
तेव्हाच तर मी सोल्जर बनेल.
हां बरोबर, पण कसं आईचं मन आहे एवढं दिवसभर आणि ती डायरेक्ट सहाला येते तर मला जास्त फील होतं. सहाची कसं सहाचीचा टाईम सकाळचा आहे तर एवढं वाटत नाही. सकाळचं कसं कामामध्ये वेळ निघून जातो. आता एवढंच वर्ष फक्त सानूचं आहे आणि पुढच्या वर्षापासून पण तिचं सकाळून होईल तर त्या मला टेन्शन असेल, कारण सकाळचा वेळ लगेच निघून जातो कामामध्ये, तर एवढं पोरांचं काही वाटत नाही आपल्याला.
आणि सकाळच्या मध्ये ना कमीच टाइम असतो, सांगू किती?
हम्म.
आठ ते अकरा.
हम्म, सव्वा अकरा.
हम्म.
आणि दुपारचा वेळ कसं काम आवरलेले असतात, काही काम असतात तर जास्त वाटते आणि जास्त मग आठवण येते, असं होऊन जाते. तर आता बघू आज जाते सानू, एक दोन दिवस वाटेल मला, नंतर सवय झाली की काही वाटणार नाही. आणि या मेसच्या सुट्टीचा गॅप कसं जास्त असतो तर त्यामुळे जास्त वाटते. चला हे सर्व चालूच असणार. आता मी सानूला पटापट जेवण देते.
फास्ट केला का गॅस?
हम्म. चपाती रेडी आहे. चल सानू जेवायला बस बेटा.
माझी ताट.
सानू स्पेशल ताट आहे हे. आणि चपाती फिज, चपाती फिज.
जसं आरती मावशीच आहे तसं.
आरती मावशी पण भारी आणि तू पण भारी. चल भाजी चपाती फिनिश झाली पाहिजे.
Tasty tasty tasty.
चल सानू पटापट जेवून घ्या आता. ओके बस पूर्ण फिनिश झालं पाहिजे. बस खाली चल, बस खाली पूर्ण फिनिश झालं पाहिजे. ठीक आहे. सानूचं युनिफॉर्म बघा आत्तापासून घालून बसली बिचारी. साडे अकरा वाजले ॲक्च्युली, घडलं थोडी पुढे. आणि सानूला चपाती गरम आहे, भाजी म्हणून मीच उगी ठेवलेली.
गरम चपाती.
खाऊन घे चल पटापट.
गरम.
म्हणून सांगते लावायचं नाही, तुम्ही आगोपणा करतात जास्त. सांग ऊन किती बेटा, ऊन बघ ना किती आहे.
हम्म.
हो सानू चालली फायनली स्कूलमध्ये. आणि ऊन पण खूप आहे, पाऊस. आमचे सर्व आलेले मंडळी तेव्हा आलेले, त्याच्यानंतर आलाच नाही आहे. आणि बघा किती पडतं ऊन. मी लावले तेल आणि सानू झोप नाही ना स्कूलमध्ये. तसं सानू झोपत नव्हती दिवसभर, स्कू म्हणजे घरी होती तरी खेळतच राहायची ती. स्वतः झोपायची ना, मला पण झोपू द्यायची नाही. आता जाते सानू. सानू नीट स्टडी करा आणि नीट लावून जे झाले ते देऊन टाक टीचरला.
हम्म. हम्म.
करसूची इंग्लिश नोटबुक टाकलेली आहे रायटिंगची.
हम्म.
चला.
तर तुम्ही जी लास्ट क्लिप बघितली ती बारा जूनची आहे आणि आज आहे एक जुलै. तर ॲक्च्युली काय झालं, माझ्याकडे व्हिडिओ खूप होते अपलोड करायचे, तर त्या गडबडीत मी विसरून गेले की माझं म्हणजे जुना एक व्लॉग बाकी आहे. तर हा टाकायचा बाकी होता माझा. म्हटलं चला आज कंटिन्यू करूया. आणि कोइन्सिडेन्सली मी आज हाच ड्रेस घातला आहे सानूला सोडायला जाताना त्या दिवशी जो घातलेला तो बारा जूनला. म्हणजे हा ब्लॉग मी आता कंटिन्यू करते तिथूनच. तर आज आहे फर्स्ट जुलै. तर म्हटलं चला हा ब्लॉग टाकून देऊ, उगाच कसं व्हिडिओ म्हटलं काढलेलं तर डिलीट नको करायला. तर म्हटलं चला कंटिन्यू करा. आणि आता मी बसली जरा मशीनवर, सानू गेली आणि सर्व कामं वगैरे आवरली माझी. आता वाजली, मी आराम केला तरी दोन, सानू गेली साडेबारा पावणे एकला गेली आणि हे जेवण गेलं. आज माझा उपवास आहे, मंगळवार आहे आज. तर म्हटलं चला आता मोबाईल बघून कंटाळा आला मला. तर दोन अडीच वाजलेत आता. आणि साची पण गेली दोनला ट्युशनला, म्हणजे पावणे दोनला गेली ती. तर ती येईल आता चारपर्यंत. तर तोपर्यंत म्हटलं तर टाईमपास काय करायचं, म्हणून आता म्हटलं चला मशीनवर बसूया. आज बरेच दिवस झाले बसायचं होतं. कटिंग पण करून ठेवली आईच्या ब्लाउजांची, बट शिवायला दुपारी कसं कंटाळा येतो सर्व कामं वगैरे झाल्यानंतर थोडं बसलं. सर म्हटलं चला फायनली काढूया. आणि माझे कपडे आहेत काहीतरी असं फिटिंग करायचे, म्हणजे बरेच असे शिलाई निघालेले आहेत आणि तीन चार टॉप आहेत ते फिटिंग करायचे नवीन घेतलेले. तर ते मी आता फिटिंग वगैरे करून घेते. आणि आईंचे ब्लाउजांचे पण कटिंग करून ठेवले बघा, कपडे आहेत खाली फिटिंग वगैरे करायचे आणि हे शिलाई मारायचे आणि फिटिंग करायचे कपडे पिशवीत आहे. हे बघा यात कपडे आहेत, हे फिटिंग करायचे आहेत मला. आणि हे बघा इथेही कपडे मी काढून ठेवले, मला गोदडे शिवायचे. मी त्या दिवशी कपाट आवरलं, ॲक्च्युली कपाट आवरलं की एक दोन कपडे निघतातच, तर असं मी जमा करून ठेवलं. गोदडी शिवायची फायनली माझ्याकडे आता धागा आणि सुई नाही आहे, एक दोन सुई आहेत, म्हटलं चार पाच सुई असलं तर कसं पटापट जमतं आहे. तर आता तेही कपडे मी काढून ठेवले, आता एक दोन दिवसात त्याचे विल्हेवाट लावेल मी. आणि इकडे आहेत माझी शिलाई वगैरे असं थोडं थोडं कसं इथे पॅन्टला शिलाई मारायची. आणि हे बाकी सर्व कपडे काढले, साचीचे आहेत एक दोन टॉप आणि हे आईंचे ब्लाऊज आहे आमच्या. तर याची कटिंग वगैरे मी सर्व करून घेतले. आता पहिले शिलाई मारून घेते ब्लाउजांना, नंतर ही सॉरी कपड्यांना शिलाई मारून घेते, नंतर आईंचं ब्लाऊज घेते. कारण बरेच दिवस झाले, पंधरा दिवस झाले मी कटिंग करून ठेवले, बट <laughs> मशीनवर बसते नाही आहे मी. बाकी सर्व कामात आवरले, तर चला पटापट मशीनवर बसते. पाऊस पण सुरू आहे, तुमच्याकडे कसं क्लायमेट आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि छान वाटतं अशा वातावरणात, झोप पण येते ॲक्च्युली, त्याच्यामुळेच कंटाळा येतो, नाही तर झालं असतं आतापर्यंत कधीच मी. आणि शिवून ठेवले असते ब्लाऊज, बट आता म्हटलं चला आज फायनली लागलं. काय ना बाकी सर्व कामं होऊन जातात, फक्त मला मशीनवर बसायला जाम कंटाळा येतो. सर्व सेटिंग करा, हे करा, ते करा. तर चला आता पटापट मस्त ब्लाऊज शिवते. तर पहिले कपडे सुकले माझे बच्चे, सर्वात अगोदर काय घेऊ. आणि बऱ्याच वेळेस असं करते, सर्व धागा वगैरे लावून घेते मी, नंतर परत कंटाळा येतोय तर ठेवून देते. आज तसं काही करणार नाही आहे. सो बॉबिन काढायची माझी, बॉबिन तर आहे ऑलरेडी.
आणि कपड्यांना शिलाई मारायची म्हणजे डेली यूजचेच कपडे आहेत काय ती, म्हणजे असं शिलाई नाही झालेली वगैरे. तर आता साधाच धागा घेते, जो एखादा धागा सॉरी धागा संपत आला आहे असंच धागा आता मी घेईन. म्हणजे कसं यूज पण होतं आहे आणि उगाच फेकण्यापेक्षा जे थोडे थोडे धागे ब्लाऊज शिवल्यानंतर उरतात किंवा आणि एक धागा पाच रुपयावाला धागा बस होतो, त्यामध्ये पिको फॉल पण होतो आणि साडी पण होते. तर आता असे धागे उरलेले असतात ते मी यूज करून घे घेते. आणि माझं स्टिचिंगचंही चॅनल आहे, तेही मी आता कंटिन्यू सुरू करणार आहे. सो ते तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. आणि अजून एक दोन प्लॅनिंग आहेत माझं प व्हिडिओचे, बट होत नाही आहे जसं मी प्लॅनिंग करते तसं. प्लॅनिंग करते बट जसं पाहिजे तसं हे भेटत नाही आहे मला. म्हणजे व्हिडिओ बनवायचे आहेत मला असे थोडे, आता कसं सांगू तुम्हाला, कॉन्टेंट बनवू म्हटलं, बट थोडं विचार करते अजून काहीतरी क्लिअर वगैरे हे करण्याचा. सो बघू आता कसं होतं काय, आणि तसं तर शेअर करेल तुम्हाला मी. आणि हे बघा फॅन सुरू आहे त्यामुळे आवाज माझा थोडा हे होईल आणि निडल फायनल लागली आहे. सो जर आता मी कपडे वगैरे शिवून घेते काय आहे ते, आणि ब्लाऊज पण शिवून गेले आणि तुम्हाला भेटते. सो मी आता विचार केला की एक नवीन व्लॉगच, म्हणजे हा व्लॉग इथे एंड करून दुसरा व्लॉग नवीन बनवास. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि तुम्ही क्लिपमध्ये बघितलं असेल या व्लॉगमध्ये, तर सानू गेलेली पहिल्या दिवस, तर त्या दिवशी मला खूप बोर झालं, कारण साची ट्युशनही सुरू झालेली आणि ती ट्युशनला झाली जाते पावणे दोनला आणि ते येते चारपर्यंत. तर दुपारी एकदम, कारण कसं मला एकटं राहायची सवय नाही आहे. साची असली की सानू गेली की साची येते, साची गेली की सानू असते, असं असते. बट आता कसं एकदम घर खाली असतं तर बराच वेळ भेटतो मला, आणि त्यामुळे पण मग हे होतं थोडं खाली खाली वाटतं असं. तर चला आता म्हटलं एक नवीन व्लॉग सेपरेट बनवूया आणि हा इथेच एंड करूया. सो चला आता हे माझे कपडे अर्धे शिवून झालेत आणि आता आईचे ब्लाऊज घेईल मी शिवायला. माझं काम तर सुरूच राहील. सो हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं असेल तर. आणि लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश आणि ब्लॉग बघत राहा. So bye, take care.